गगन सदन तेजोमय किंवा येशील येशील राणी यांसारखी सुप्रसिद्ध मराठी गीतं लिहिणारे आणि त्याचबरोबर छोटेसे बहीण भाऊ यांसारख्या बालकविता लिहिणारे कविवर्य वसंत बापट यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यांच्याच भव्य हिमालय तुमचा अमुचा या कवितेतील काही ओळी मी आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. भव्य हिमालय तुमचा अमुचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा. तुमच्या अमुच्या गंगा यमुना केवळ माझी भिवरथडी, प्यार मला हे कभिन्न कातळ प्यार मला छाती निधडी. मधुगुंजन लखलाभ तुम्हाला बोल रांगडा प्यार मला, ख्रिस्त बुद्ध विश्वाचे शास्त्रे तुकयाचा आधार मला. धिक तुमचे स्वर्ग ही साथी इथली चुंबिन मी माती, या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खड्गकळा, खड्ग म्हणजे तलवार. या मातीचे कणलोहाचे तृणपात्यांना खड्गकळा, कृष्णेच्या पाण्यातून अजूनी वाहतसे लाव्हा सगळा.